नमस्कार मी पंजाब डख म्हणून राज्यातल्या शेतकऱ्याला खास करून अंदाज देणार आहे. राज्यामध्ये एक एप्रिलपासून ते सात एप्रिल पर्यंत म्हणजे जवळपास सात दिवस राज्यात दररोज आज या भागात उद्या दुसऱ्या भागात पुन्हा परवा दिवशी तिसऱ्या भागात पुन्हा चौथ्या दिवशी पहिल्या भागात असा अवकाळी पाऊस पडणार आहे. म्हणजे सांगायचं झालं तर मुंबईला देखील पाऊस पडणार आहे पुण्याला देखील पडणार आहे पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश मराठवाडा मध्ये सगळ्या भागामध्ये दररोज एक एक दोन दोन दिवस मुक्काम करत पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. जास्त सांगायचं झालं तर कोकणपट्टीकडे जरा जास्त पाऊस पडणार आहे आणि गारपिटीची देखील शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्रात देखील पाऊस पडणार आहे गारपिटीची देखील शक्यता आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. ज्या शेतकऱ्याचा गहू कांदा काढणे आज चालू असेल तर तुम्ही काय करा वीट भट्टीच्या शेतकऱ्यांनी तुम्ही काय करा एकतीस मार्च पर्यंत तुमच्या वीट भट्टी देखील झाकून ठेवा. कारण की राज्यामध्ये जवळपास एक म्हणजे एकतीस एकतीस मार्चलाच म्हणजे आभाळ खूप येणार आहे. एकतीस मार्च ते सात एप्रिल म्हणजे जवळपास ह्या म्हणजे अवकाळीचा मुक्काम जवळपास सात दिवस राहणार आहे. आतापर्यंत इतका मुक्काम राहत नाही. पण दररोज दोन दोन दिवस भागात म्हणजे आज दोन दिवस या भागात पश्चिम महाराष्ट्रात दोन दिवस उद्या मराठवाड्यात दोन दिवस असा परत पुन्हा पश्चिम महाराष्ट्रात दोन दिवस पुन्हा विदर्भात दोन दिवस असा भाग बदलत बदलत जवळपास सात एप्रिल पर्यंत राज्यात अवकाळीचं संकट आहे. म्हणून ज्या शेतकऱ्याचा कांदा काढणे असा असेल तर एकतीस तारखेपर्यंत तुम्ही कांदा काढा झाकून ठेवा. कारण की राज्यामध्ये अवकाळी पाऊस पडणार आहे. ज्या शेतकऱ्याचं ज्या शेतकऱ्याला द्राक्षाचं ते रॅकवर टाकायचं असेल तर तुम्ही काय करा पाच एप्रिल नंतर टाका. कारण की ना अगोदर टाकू नका. कारण की म्हणजे द्राक्ष पट्ट्यात तर खूप पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात.